नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसि रेसिपी आहे तांदळाचे घावन आणि चटणी. तर आपण छान असे तांदळाचे घावन आणि चटणी बनवणार आहोत. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी बाऊल घेतला आहे घावन बनवण्यासाठी. आपल्याला इथं एक कप तांदळाचं पीठ घेते मी. इथं इथे मी ह्या मापाने एक कप तांदळाचं पीठ घेते. त्यानंतर याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. तर आता आपण ज्या कपाने पाणी तांदळाचं पीठ घेतलं त्याच कपाने एक कप पाणी घ्यायचं आहे आणि हे मिक्स करायचं आहे आपल्याला. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी नंतर लागेल तसं ॲड करायचं आहे याच्यामध्ये. थोडं हे आपल्याला बॅटर पातळच करायचं आहे, घावन बनवतो आहे आपण, त्यामुळे छान असे जाळीदार घावन होतं. इथे मी एक कप पाणी घेतलं होतं, अजून पाणी लागते आपल्याला याच्यामध्ये. तर पाणी आपण याच्यामध्ये ॲड करू आणि याच्यात छान असे गिठोळे याच्यामधले फोडून घ्यायचे. एकदम सॉफ्ट असं आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं, एकदम पातळ असं, म्हणजे जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, थोडंसं पातळच ठेवायचं आहे. तर ह्या पद्धतीने बॅटर बनवून घ्यायचं. छान असे घावणं तयार होतात. आता हे दहा मिनटं असंच भिजत ठेवू, त्यानंतर आपण घावणं बनवून घेऊ. पीठ भिजते तोपर्यंत आपण चटणी बनवून बनवून घेऊ. तर इथं मी फुटाण्याच्या डाळ्या घेतल्या. त्यानंतर इथे मी हिरवी मिरची घेते दोन ते तीन. याच्यामध्ये तुम्ही लसूण पण ॲड करू शकता जर आवडत असेल तर. खूप सारी कोथिंबीर आणि याच्यामध्ये ओलं नारळ ॲड करायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी साखर टाकते, नाही टाकली तरी चालेल. याच्यामध्येच मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे. तर थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे याचं वाटण करून घ्यायचं आहे. तिथे आपली चटणी बनवून तयार झाली. तर आता एका बाउलमध्ये काढून घ्यायची. छान अशी चटणी तयार झाली इथे. तिथे आपलं पीठ पण भिजले, दहा मिनटं झाले इथे. तर परत एकदा मिक्स करायचं. तर याचे आपण आता घावणं काढून घेऊ छान असे. तर इथे घावण काढण्यासाठी मी ते गॅसवरती तवा तापायला ठेवला. तवा छान असा तापून द्यायचा आहे. त्यानंतर आपण याच्यावरती जे बॅटर बनवलं होतं ते सोडून घ्यायचं.
ते छान असं साईडनी सोडून घ्यायचं आधी. तर इथे मी फुलपात्र घेतलं सोडण्यासाठी. छान असं वरतून सोडायचं एकसारखं. छान अशी जाळी सुटते. तिथं जे मध्ये राहिले आपलं ते पूर्णपणे असं कवर करून घ्यायचं. ते एकसारखं असं सोडायचं याच्यावरती. त्यानंतर याच्यावरती मी थोडंसं तेल टाकलं आहे. आता हे दहा मिनटं असंच ठेवायचं आपल्याला. त्यानंतर पलटी करून घ्यायचं. तर इथे एक साईड छान अशी भाजून झाली. आता आपण पलटी करून घेऊ. हे हे पहा, छान असे घावण तयार झाले. तर दोन्ही साईड छान अशा भाजून घ्यायचे आपल्याला. तर इथे दोन्ही साईडने घावण छान भाजून झाले. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊ. पाहू शकता किती छान असे घावण तयार झाले आपले. याच पद्धतीने आपण सर्व सर्व घावण बनवून घेऊ.